तर आज या ठिकाणी बारामतीमध्ये हाफ मॅरेथॉनचं नियोजन केलं होतं शरयू फाउंडेशन मार्फत आणि आपल्या समोर जे बघत आहे व्हॉलेंटियर्स आहेत. नमस्कार ताई, आज या ठिकाणी जे हाफ मॅरेथॉनचं नियोजन केलं होतं याबद्दल तुम्हाला काय सांगावं लागेल?
नमस्कार. हे हाफ जे मॅरेथॉन आहे ते शरयू फाउंडेशन तर्फे सौ शर्मिला वहिनीसाहेब पवार हे आयोजित, हे तिसरं वर्ष हे आयोजित करत आहेत. खूप छान पद्धतीने उत्साह, आज नाही म्हणलं तरी एक 5 ते 10 हजार लोकांनी यात सहभाग घेतलेला आहे. खूप सगळ्यांनी छानपैकी एन्जॉय केला, चहा नाश्ता सगळी सोय आणि मॅनेजमेंट पण खूप छान असल्यामुळं सगळा कार्यक्रम खूप व्यवस्थित पार पडला.
आता या जे रनर्स आता बाहेर नागपूरनं काय आले होते, काय गोंदियावरनं, त्यांनी रजिस्ट्रेशन कसं केलं होतं?
हो.
तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने केलं होतं का कसं?
ऑनलाईन पद्धत आपण अगोदरच दिली होती.
बर,
ऑनलाईन पद्धतीने जवळपास आपण
शेजारी अजून ताई ताई नमस्कार. ताई, तुम्हाला काय
नमस्कार सर, नमस्कार सर. हे तिसरं वर्ष आहे आपलं शरयू फाउंडेशनचं, हे तिसरं वर्ष आहे आणि शर्मिला वहिनी ज्या आहेत आपल्या आवडत्या सगळ्यांच्या वहिनी, त्या हे काम दरवर्षी इतक्या मोठ्या पद्धतीनं करतात. आम्ही व्हॉलेंटियर्स त्यांना मदत करत असतो. ऑनलाईन पद्धतीने, आधुनिक पद्धतीनं सगळं रजिस्ट्रेशन होत असतं. सगळं मॅनेजमेंट, नाश्त्याचं, चहाचं, सगळ्या मुलांना, पालकांना, वयोवृद्धांना फार काळजी घेतात वहिनी आणि खूप छान पद्धतीनं आजची हे आपलं मॅरेथॉन झालेलं आहे. आणि जे राष्ट्रीय लेवलचे जे आपले विजेंद्र सिंग सर होते, त्यांनी ह्याच्यामध्ये पार्टिसिपेट करून बारामतीचा मान वाढला, त्याच्यामुळे सुद्धा तर आम्ही सगळेजण खूप खुश आहोत आजच्या कार्यक्रमामुळे.
आता शरयू फाउंडेशनचा पुढचा कार्यक्रम कोणता राहणार आहे, काय सांगतील का याबद्दल?
शरयू फाउंडेशन हे नेहमी सामाजिक काम करत असतात. शेतकऱ्यांना मदत करणं, दुष्काळामध्ये पाण्याची सोय करणं, शाळेतल्या मुलांना मदत करणं, गरजू आणि होतकरू लोकांना मदत करणं हे शरयू फाउंडेशनचं काम आहे.
ओके ताई नमस्कार, जय शिवराय.
नमस्कार, जय शिवराय.
तुम्ही काय सांगताल याबद्दल? शरयू फाउंडेशन बद्दल तुम्ही काय सांगताल? शरयू फाउंडेशन बद्दल तुम्ही काय, तुमचं काय म्हणणं आहे?
शरयू फाउंडेशन नेहमीच ऍक्टिव्ह असतं. बारामतीमध्ये जर का नावाजलेलं असेल की ऍक्टिव्हिटीमध्ये, तर शरयू फाउंडेशनचं नाव पहिल्यांदा येतं. मी स्वतः फर्स्ट टाइमच जॉईन झाले ॲज अ व्हॉलेंटियर म्हणून, पण माझा स्वतःचा अनुभव असा आहे की मी गेले 3 दिवस इथे काम करतेय ना, तर इथल्या बारामतीच्या लोकांमध्ये ना प्रचंड उत्साह आहे आणि लोकांनी तेवढ्या उत्साहाने ह्यामध्ये पार्टिसिपेट केलं. आणि मुख्य म्हणजे ह्यामध्ये 55च्या पुढचे जे आहेत एजचे, त्या लोकांचा जास्त उत्साह होता रनिंगमध्ये आणि ते जास्त आपल्याला घेण्यासारखं आहे, कारण की आपण किती ऍक्टिव्ह राहतो किंवा आपण किती हेल्दी राहतो हे आपल्या रनिंग वरून लक्षात येतं.
नक्कीच नक्कीच,
ह्याचा अनुभव मी पण घेतला पहिल्यांदा आणि मला खूप छान वाटलं वहिनींबरोबर काम करताना, इथल्या व्हॉलेंटियर्स बरोबर काम करताना खूप छान.
बरोबर आहे.
Sharayu foundation is the best.
शरयू फाउंडेशन नेहमीच चांगल्या कार्यामध्ये सामील आहे. शरयू फाउंडेशन नेहमीच चांगल्या कार्यामध्ये सामील आहे. आज तिसरं वर्ष आहे मला वाटतं मॅरेथॉन.
हो, हे तिसरं वर्ष आहे. हो, आणि तिसऱ्या वर्षाचा उत्साह आणि मेजॉरिटी ही सगळ्यात जास्त दिसली.
पहिल्या वर्षापेक्षा हा.
पहिल्या वर्षापेक्षा जसा तिसऱ्या पटीने हा तिसरा वर्ष गेलाय. इतकी जनसंख्या होती की 4 वर्षाच्या मुलापासून तर 70 ते 80 वर्षापर्यंत इतका सहभाग घेतला होता. महिला, पुरुष, लहान छोटी छोटी मुलं, खूप सगळ्यांनी खूप छान पद्धतीने एन्जॉय केला.
धन्यवाद ताई.
धन्यवाद.